आता तुम्ही पाहिलेले हे नोटांचे बंडल काही बँकातले नाहीयेत, तर छापेमारीत सापडलेलं हे घबाड आहे. ऐन निवडणुकीच्या वातावरणात झारखंडमध्ये हे भलं मोठं घबाड ईडीच्या हाती लागलंय. तुम्ही विचार करत असाल हे एवढे पैसे कुणाकडे असतील, तर झारखंड सरकारमधल्या ग्रामविकास मंत्र्याच्या स्वीय सचिवाच्या घरी काम करणाऱ्या नोकराच्या घरात हे बॅगांमध्ये कोंबून ठेवलेले नोटांचे बंडल आढळून आले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या देशभरात आचारसंहिता लागू आहे. त्यातच झारखंडमध्ये सक्तवसुली संचालनालयानं ही मोठी कारवाई केली आहे. काळा पैसा प्रतिबंधक कायदा म्हणजेच मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट अर्थात पी एम एल ए अंतर्गत सहा ठिकाणी ईडीनं छापेमारी केली. काय काय सापडलं ईडीला या छाप्यामध्ये? संबंधित मंत्र्याचं या कॅशशी काय कनेक्शन आहे? एकूण किती रक्कम सापडली आहे? या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLIVE. झारखंडमधल्या सेल सिटीसह अनेक ठिकाणी ईडीकडून ही छापेमारी करण्यात आलेली आहे. झारखंडचे ग्रामविकास मंत्री आलमगीर आलम यांचे स्वीय सचिव ज्यांचं नाव संजीव लाल आहे, त्या संजीव लाल यांच्या घरी काम करणाऱ्या नोकराच्या घरात बॅगांमध्ये भरून ठेवलेले हे नोटांचे बंडल सापडलेले आहेत. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार ईडीनं ही कारवाई निलंबित मुख्य अभियंता वीरेंद्र राम आणि त्यांच्या निकटवर्तीयांशी संबंधित ठिकाणांवरती टाकलेली आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांनी या नोकराच्या घरावर छापा टाकला त्यावेळी ते देखील चक्रावून गेले. कुठे कुठे आणि कसा पैसा ठेवलाय हे पाहता पाहता अधिकाऱ्यांच्याही नाकी नऊ आले. त्यांच्या घरात आढळून आलेल्या अनेक छोट्या मोठ्या आकारांच्या बॅगांमध्ये पाचशे पाचशेच्या नोटांचे बंडल भरून ठेवलेले होते. जिथं बॅगा दिसतील त्या सर्व अधिकाऱ्यांकडून तपासण्यात आल्या. तपास अधिकाऱ्यांनी एक एक करून या सर्व बॅगा घरातच रिकाम्या केल्या. या पैशांची मोजदाद करण्यासाठी नोटा मोजणारी मशीन आणि अतिरिक्त कर्मचाऱ्यांना बोलवण्यात आलं. नोटांचं प्रमाण जास्त असल्यानं त्याची मोजदाद व्हायला वेळ लागणार आहे. तरीही ही रक्कम वीस ते पंचवीस कोटींच्या घरात असण्याची शक्यता ही वर्तवली जाते. पोलिसांनी सध्या या प्रकरणात मंत्र्याच्या पीएच्या नोकराला ताब्यात घेतलं असून त्याची कसून चौकशी केली जाणार आहे. हा पैसा या नोकराच्या घरी आला कुठून? एवढ्या मोठ्या प्रमाणात कॅश सांभाळण्यासाठी त्याला कुणी सांगितलं असेल?
या प्रकरणातला खरा सूत्रधार कोण या सर्व प्रश्नांची उत्तरं ईडीच्या तपासाअंतीच मिळणार आहेत. त्यासाठीच पोलिसांनी सध्या त्या नोकराला ताब्यात घेतले. त्याआधी ईडीनं झारखंड ग्रामीण विकास विभागाचे मुख्य अभियंता वीरेंद्र केराम यांना काही योजनांच्या अंमलबजावणीतल्या कथित अनियमिततेशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्येच अटक केली. आता संबंधित स्वीय सचिवाच्या नोकराला ताब्यात घेण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ओडिशाच्या नबरंगपूर इथं जाहीर सभेला संबोधित करताना ranchi मधल्या ईडीच्या छाप्याबद्दल प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले, आज झारखंड में नोटों के पहाड मिल रहे हैं, म्हणजेच झारखंडमध्ये नोटांचे बंडल सापडलेले आहेत. अशा भ्रष्टाचाराविरुद्ध मोदींकडून कारवाई होतीये, अशा पद्धतीनं त्यांनी भ्रष्टाचारांचा समाचार घेतलेला आहे. तर काँग्रेस का हात काले धन के साथ अशी टीका भाजपकडून केली जाते. ज्या मंत्र्याच्या स्वीय सहाय्यकाच्या नोकराच्या घरात हे घबाड सापडले ते मंत्री आलमगीर आलम हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. ते झारखंडच्या पाकूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. काही आठवड्यांपूर्वीच ईडीनं झारखंडचे तत्कालीन मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या विरोधात कारवाई केली होती. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये हेमंत सोरेन यांना ईडीनं अटक केली. अटकेपूर्वी त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. आता त्याच्या काही दिवसांमध्येच ईडीनं ही मोठी कारवाई केलेली आहे. याचा कुणाशी थेट संबंध असेल का हे काही दिवसांमध्येच स्पष्ट होणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.